माझ्या मतदारसंघात होणाऱ्या कार्यक्रमात माझे भाषण असेल तरच निमंत्रण द्या. मी राज्यात सर्वाधिक मतांनी निवडून आलेला आमदार आहे. जिल्हा प्रशासनाने अशी चूक करता कामा नये. या शब्दात चंद्रपूरचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांनी जिल्हा प्रशासनाचे कृषी महोत्सवाच्या मंचावरून कान टोचलेत. कृषी मेळाव्यात वेळेवर बोलण्याची संधी दिली याबद्दल प्रशासनाचे अभिनंदन आणि आभार मानतो. मात्र प्रशासनाला सांगतो, अशी चूक यापुढे करता कामा नये. प्रशासनाने योग्य पद्धतीने काम करावे, असेही आमदार जोरगेवार म्हणालेत.
वेळेवर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रशासनाचं अभिनंदन करतो, परंतु प्रशासनाला सांगून देतो की अशी चूक याच्या पुढे तुम्ही करता कामा नये. 5 लाख लोकांमध्ये मी निवडून आलेला आहे, भारतामध्ये सर्वाधिक मतांनी मी निवडून आलेला आहे आणि त्याच्यानंतर माझ्या मतदारसंघात जेव्हा केव्हा कार्यक्रम होईल, माझं भाषण असेल तर मला निमंत्रण द्यायचं, नाही तर द्यायचं नाही. त्याबद्दल मी प्रशासनाचं अभिनंदन करतो, परंतु प्रशासनाला सांगून देतो की अशी चूक याच्या पुढे तुम्ही करता कामा नये. 5 लाख लोकांमध्ये मी निवडून आलेला आहे, भारतामध्ये सर्वाधिक मतांनी मी निवडून आलेला आहे आणि त्याच्यानंतर माझ्या मतदारसंघात जेव्हा केव्हा कार्यक्रम होईल, माझं भाषण असेल तर मला निमंत्रण द्यायचं, नाही तर द्यायचं नाही.